परतले सुरू. हे पहा, काल गावाकडून माझ्या नंदेच्या शशिकला नानासाहेब खळदकर, माजी सरपंच, त्यांच्या शेतातली ही वांगी आहेत. ही लांबटी लांबटी वांगी म्हणतात त्याला. याची भाजी खूप सुंदर होते पहा. त्यात कापताना साधे आणि झटपट शेतकऱ्याची भाजी असे काप काढायचे आणि थोडासा कांदा, हिरव्या मिरची ठेचा, दाण्याचा कूट टाकला की उत्तम भाजी तयार होते. आणि हवी असल्यास आपल्याला चवीपुरती तुरीची डाळ थोडीशी भिजवून त्याच्यामध्ये टाकायची. चला तर मग मी बनवूया आपण. कापून घेते मी, असं लांब लांब काप काढते त्याचे. हे पहा, वांगी मी चिरून घेतलेली आहे. कोवळी वांगी चांगली मध्यम, खूप कोवळी नाही, खूप निब्बर पण नाही. तर याला कशा प्रकारे साधी भाजी कशी बनवायची ते सांगते. नंदेनं परवा ब बनवली, इतकी सुंदर आणि टेस्टी लागली, तशीच बनवायचं ठरवलेलं आहे. तर प्रथम आपण याला मोहरीची फोडणी टाकणार, थोडंसं जिरंही फोडणीला टाकणार. त्यानंतर कढीपत्ता माझी पद्धत आहे चिरायची, चिरूनच घालते, तोही चिरून घातलाय मी. आणि आता त्याच्यामध्ये कांदा आपल्याला घालायचा पहा. हिंग मी शेवटी टाकते, फोडणी सुरुवातीला कधीही टाकायचा नाही, लगेच टाकला तर त्याचा कोळसाच होतो. आता हिंग टाकणार बघा. खूप नाही परतायचा कांदा सुद्धा, अगदी थोडाच परतायचा. कांदा परतताना त्याच्यात नेहमीच्या पद्धतीप्रमाणे थोडंसं मीठही टाकायचं आपल्याला. थोडं टाकले पहा, म्हणजे कांदा परतला जातो. आता पहा त्याच्यामध्ये हिरवी मिरची करून ठेवत असते, मीठ जिरं घालून ठेवलेली आहे, लसूण घातलेला आहे, ती हिरवी टाकायची मिरची त्याच्यामध्ये. आणि थोडासा दाण्याचा कूट टाकला, तिखटच होते कारण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत पहा. आता थोडीशी हळद टाकली, थोडंसं आपण धनापूड टाकू त्याच्यामध्ये. हिरवं तिखट परतून झालं आपलं चांगलं. आता आता ही वांग्या कांदा टाकायचा राहिला आपला, कांदा झाला परतून. आता ही वांगी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची पहा. वांग्याचं नेहमी चिरल्या चिरल्या पाण्यात टाकावीच नाही तर अन्यथा काळं पाणी तयार होत असतं, तर ते टाकायचं.
नेहमी आपण आपली वांगी काटेरी वांगी घेत असतो, पण आता ह्याही वांग्यांची टेस्टदार अशी भाजी करून पहा तुम्ही, खूप छान होते. थोडंसं लाल तिखट मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, मसाला बिलकुल टाकणार नाही. आणि आता त्याला थोडं वाफ घेऊ द्यायची आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. घेऊन चला तर मग थोडीशी वाफ घेऊन दाखवते, झाकण ठेवते मी त्याच्यावरती. हे पहा, थोडी वाफ घेतली आपण. माझं ना आले लसणाची पेस्ट विसरली होती, ती मी टाकली पहा आता त्याच्यामध्ये. आता एक वाफ झाली की आपल्याला काय टाकायचं माहिती का, पहा वांगी शिजायला पण लागली. ही डाळ इतकी अशी टसटस लागते, खूप छान. खूप नाही भिजवायची, थोडीशी गरम पाण्यात भिजवलेली आणि ती त्याच्यामध्ये टाकलेली. झाली जवळपास वांगी. तुम्हाला हवं तर बटाट्याचे एक दोन काप त्याच्यात टाकू शकता, एखाद्या बटाट्याचे. आता याच्यात मला दाण्याचा कूट घालायचा, पण कधी घालायचा माहिती का, थोडंसं शिजलं, पाच मिनटं हिला शिजवून द्यायची. आता पुन्हा वाफ होऊ द्यायची पाच मिनटं, आणि वाफ झाली की मग आपल्याला त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा. पाच ते सात मिनटं आपण त्या वांग्यात दिली, यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. पूर्ण आपली भाजी तयार झालेली आहे. आणि आत्ता आपण काय करणार आहे, एक चमचाभर थोडंसं दाण्याचा कूट टाकणार आहे. पहा, आधी कधी दाण्याचा कूट टाकायचा नाही, पूर्ण भाजी शिजून तयार झालेली आहे. चला तर मग आता जेवायला बसूया, आपण ती भाजी काढून घेऊ. खूप सुंदर वास सुटलेला बघा, लग्नात जशा भाज्या होतात ना त्या टाईप ती भाजी झाली. गरम गरम भाजी, भात, पोळी, भाकरी कशाच्याही बरोबर तुम्ही खाऊ शकता. मग बनवाल ना तुम्ही नक्की. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंटद्वारे मला जरूर कळवा की साधी सोपी कोणताही मसाला न वापरता केलेली भाजी आहे ती.